Satyashodhak ShivKranti T V news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी. आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti T V news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. सन एकोणावीसशे चौतीस साली स्थापन झालेल्या सोलापूर शहरातील पद्मशाली ज्ञा ज्ञाती संस्थेशी संलग्नित असलेली एकमेव आपली पद्मशाली पुरोहित संगम वेदपाठक शाळेकडून गेल्या नव्वद वर्षांपासून विविध धार्मिक व सामाजिक उपक्रम राबविले जातात. त्यानुसारच आपल्या हिंदू धर्मातील सोळा संस्कारांपैकी एक प्रमुख असलेले अक्षरारंभम संस्कार सालाबादप्रमाणे यंदाच्या वर्षी रविवार दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी गुरुपौर्णिमा रोजी सामुदायिकरित्या आयोजित करण्यात आले आहे. सदर कार्यक्रमात वय वर्ष दोन वर्षांपेक्षा अधिक वय असलेली मुले व मुली सहभागी होऊ शकता. या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी दोनशे एक रुपये असे नाममात्र शुल्क ठेवले असून उत्तम ज्ञानार्जनासाठी विद्येची देवता श्री गणेश व देवी सरस्वतीचे कृपा कटाक्ष मिळविण्याकरिता मोठ्या संख्येनं बांधवांनी सहभागी होऊन याचा अवश्य लाभ घ्यावा असं श्री पद्मशाली पुरोहित संघम वेदपाठक शाळेकडून जाहीर आवाहन करण्यात येत आहे. पद्मशाली पुरोहित संघ सोलापूर सोबत कार्यक्रम पत्रिका जोडलेली आहे.